प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंद शाळेचा भव्य शुभारंभ 26 जानेवारी 2026 रोजी उत्साहात संपन्न. प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंद शाळेचा भव्य शुभारंभ प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी 2026 रोजी अत्यंत उत्साहात व गौरवपूर्ण वातावरणात पार पडला. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंद शाळेचे संस्थापक अभिनय कामाजी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी त्यांच्या मातोश्री व बंधुराज यांचीही व्यासपीठावर उपस्थिती लाभली, ज्यामुळे कार्यक्रमाला कौटुंबिक आणि भावनिक उंची प्राप्त झाली. कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रात प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत आनंदशाळा परिसरातील विविध दालनांचे उद्घाटन करण्यात आले. दुपारच्या सत्रात जय शिवराय गुरुकुल कुपवाड यांच्या वतीने शिवकालीन युद्धकलेचे थरारक व नेत्रदीपक प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. या प्रात्यक्षिकाने उपस्थितांची मने जिंकली व शिवकालीन परंपरेचा गौरवपूर्ण इतिहास जिवंत केला. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये डॉक्टर सुरेश राठोड, INDIAN POLICE MITRA BHARAT मुख्य अधिकारी तसेच दैनिक रोखठोक कार्यकारी संपादक, डॉक्टर कृष्णदेव गिरी, योग सद्गुरू महामंडलेश्वर तसेच प्रिया दामले, तितिक्षा इंटरनॅशनल संस्थापिका यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात आनंदशाळा संपूर्ण महाराष्ट्र रील बनवा स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. तसेच आनंदशाळेच्या विविध उपक्रमासाठी मोलाची साथ देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान व बक्षीस समारंभ मान्यवरांच्या हस्ते पार पडला. या सोहळ्यास INDIAN POLICE MITRA BHARATची संपूर्ण टीम उपस्थित होती. यामध्ये सरोज फडके, संभाजी पाटील, सुभाष कुंभार, निर्मला परीट, शशिकांत बामणे, अमीर मानगावे, संदीप सैसाले, दिलीप रणनवरे, मानसी शिंदे, भाग्यश्री मांग यांचा समावेश होता. कार्यक्रमात शाहू सुरेश राठोड यांनी सादर केलेल्या जोशपूर्ण शिवगर्जनेने वातावरण भारावून टाकले, तर चिमुकली जिजा सुरेश राठोड हिने राजमुद्रा व तिचा मराठी अर्थ अत्यंत प्रभावीपणे स्पष्ट करून उपस्थितांची विशेष दाद मिळवली. एकूणच हा कार्यक्रम देशभक्ती, शिवपरंपरा, सामाजिक बांधिलकी आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मानाचा प्रेरणादायी संगम ठरला. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.